तर मंडळी, आज मी मालवणी चिकन बनवणार आहे. तर मंडळी, आज मी बनवते आहे मालवणी चिकन. कोकणामध्ये असं बनवलं जातं. तर त्याच्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्याला मी चिकन मसाला लावून घेतला आहे, हळद, मीठ आणि लिंबू लावून घेतलेला आहे. चिकन मसाला म्हणजे मी चिकन मसाला असं नाही, आपला मालवणीच मसाला लावलेला आहे. तर मालवणी चिकनसाठी महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजेच वाटण, आणि त्या वाटणासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. तर हे 2 कांदे घेतले आहेत मी उभे कापून, ओलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबिरीची देठं घेतली आहेत, लसूण घेतली आहे, आलं घेतलं आहे, ही एक मिरची घेतली आहे कापून, हा थोडासा कढीपत्ता घेतला आहे, हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. मग त्याच्यात हे आहे तमालपत्र आहे, जायपत्री आहे, मिरी आहे, लवंग आहे, मोठी वेलची, छोटी वेलची, खसखस, बडीशेप, दगडफूल आणि स्टार फूल वगैरे असे जे काय सगळे खडे मसाले असतात ते मी घेतलेले आहेत. तर आता मी काय करते, हे जे वाटप आहे ते मी भाजून घेते. तर हा मी फ्राय पॅन घेतला आहे आणि त्या फ्राय पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, 2 चमचे तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये ही लसूण टाकते, त्याच्यामध्ये हे आलं टाकते आणि एक मिरची टाकते. आणि हे थोडंसं परतून घेते. तर हा लसूण आणि आलं चांगलं फ्राय झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी हा कांदा टाकते. तर हा कांदा मी 2 मिनटं परतून घेते आणि आपला हा कांदा वाटणचा लवकर शिजायला पाहिजे म्हणून मी त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा मीठ टाकते आणि कांद्याला चांगली चकाकी येण्यासाठी, बदामी रंग येण्यासाठी मी आतमध्ये चिमूटभर साखर टाकलेली आहे. तर आता मी हा कढीपत्ता आतमध्ये टाकते आणि हे कोथिंबिरीचे दांडे आहेत ते टाकते.
तर मी हे व्यवस्थित कांदा आणि हे परतून घेते. मग त्याच्याचमध्ये मी हे खडे मसाले सगळे टाकणार आहे, तमालपत्र वगैरे जे जे काय आहे ते, आणि परतून घेते कांद्यासोबत. तर आता आपण हा कांदा बदामी रंगाचा होईपर्यंत भाजायचा. तर आता आपला हा जो कांदा आहे ना तो चांगला बदामी रंगाचा भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता ह्या स्टेजला हे ओलं खोबरं टाकायचं. 1-2 मिनटं परतायचं आणि नंतर 2 मिनटानंतर सुकं खोबरं टाकायचं. तर आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. हे ओलं खोबरं मी परतून घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आता हे मी सुकं खोबरं टाकते. तर मालवणी चिकनसाठी मेन म्हणजे हे वाटपच आहे आणि त्याच्यामध्ये पडणारे मसाले. तर हे वाटप मी चांगलं परतून एक 5 मिनटं भाजून घेते. तर हे वाटप छानपैकी बदामी रंगावर भाजून झालेलं आहे. तर हे आता मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं, म्हणजे बारीक वाटून घ्यायचं. तर आता मी ही कढई घेतली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी हे तमालपत्र टाकते, एक अर्ध टाकते. त्याच्यामध्ये हा मी एक कांदा टाकते आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, व्यवस्थित परतून घेते. तर हा आपला फोडणीचा कांदा लवकर शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये हे चिमूटभर मीठ टाकणार आहे आणि चिमूटभर साखर टाकणार आहे. तर साखर टाकल्याने काय होतं, आपल्या चिकनला चांगला तवंग येतो आणि जर तिखट वगैरे झालं असेल तर चवीसुद्धा बॅलन्स होतात. तर आता आपला हा कांदा बदामी रंगावर शिजलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी हा मसाला टाकून घेते, मालवणी मसाला आहे. त्याच्यामध्ये हा गरम मसाला टाकते आणि ही चिमूटभर हळद टाकते, कारण आपण हळद आणि मसाले सर्व मसाले चिकनला ऑलरेडी लावलेले आहेत. आणि हे चिकनला मी मसाले लावून 1 तास ठेवलेलं. तर आता हे अर्धा किलो जे चिकन आहे ते मी टाकते.
तर आता हे चिकन मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित परतून वरती झाकण ठेवून असंच 2 मिनटं शिजू देणार आहे. तर हे बघा, आपल्या ह्या चिकनला चांगला तवंग सुटलेला आहे. याला आता मी शिजत टाकून एक 2 मिनटं झालेली आहेत. तर मी काय करते, ह्याच्यावरती हे ताटामध्ये पाणी ठेवून मी शिजू देते. एक 5 मिनटं मी असंच शिजवणार आहे. तर आता मी काय करते, तर हे कांद्या खोबऱ्याचं जे वाटप आहे, जे आता मी बनवलं आहे, ते या मालवणी चिकनसाठी मेन पार्ट आहे. तर ते मी आता हे मिक्सरला लावून बारीक वाटून घेते. तर आता आपलं हे जे चिकन आहे ना, ते आपण चेक करूया. तर आता हे चिकन हे बघा, ह्याच्यामध्येच हे शिजलेलं आहे. तर अजून एक 2 मिनटं मी ह्याला शिजू देते. हे बघा, हे चांगलं चिकन शिजलेलं आहे. तर एक अजून त्याच्यावरती झाकण ठेवून एक 2 मिनटं शिजून घेते. तर आता आपली ही 5 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा, मी या चिकनमध्ये अजून अजिबात पाणी घातलेलं नाही. तर हे चिकन पूर्ण शिजलेलं आहे आणि मेन म्हणजे ते खालती लागलं सुद्धा नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये हे मी मिक्सरला वाटप लावून घेतलं आहे. तर हे थोडंसं वाटप घालायचं, कारण मला त्याचा रस्सा काढायचा आहे. पातळ जो रस्सा असतो तो काढायचा आहे, त्याच्यामुळे मी हे थोडंसं अगोदर वाटप घालते आणि फुल गॅस करून मी आता ते थोडं एक 2 मिनटं शिजू देते त्याला. फुल गॅस केलेला आहे. तर एक 2 मिनटं मी शिजू देते. तर आता आपली 2 मिनटं झालेली आहेत. तर मी चिकनवरती जे पाणी ठेवलेलं, हे बघा, हे 2 मिनटं झालेली आहेत आणि चिकन वरती जे पाणी ठेवलेलं मी ताटामध्ये, तेच पाणी मी आतमध्ये घालणार आहे.
आणि हे मिक्स करून घेते. तर आता ह्याला एक 5 मिनटं मी शिजू देते. त्यानंतर मी हा असा वरचा थोडासा पातळ रस्सा काढणार आहे. तर आता आपले एक 5 मिनटं झालेली आहेत आणि हा बघा, ह्या रशाला चांगली उकळी आलेली आहे. बघा, तर हा रसा मी थोडासा पातळ रस्सा काढणार आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते. तर आता आपला हा रस्सा आहे बघा, ह्याला कसा तवंग आलेला आहे. तर ह्या थोडासा रस्सा मी भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर आता मी ह्या चिकनमधून हा थोडासा रस्सा काढलेला आहे. तर आता काय करणार, हे जे वाटप आहे ना ते त्याच्यात मी घालणार, कारण आपल्याला ते जाडसर करायचं आहे. आणि मी ढवळून घेते. बघा, हे एवढं जाडसर. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते मी आतमध्ये ओतणार आहे. आणि आता एक मंद गॅसवर ह्याला आता मी 10 मिनटं शिजू देणार आहे. तर चिकनवर झाकण ठेवून मी चिकन शिजत ठेवलेलं, तर त्याला 5 मिनटं झालेली आहेत. आणि आपलं चिकन हे बघा, छान असं चिकन शिजलेलं आहे. हे बघा, छानपैकी आपलं चिकन शिजलेलं आहे. तर आता मी काय करते, त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर मला मीठ वगैरे किंवा मसाला काहीच घालायची गरज पडली नाही, कारण मी सुरुवातीलाच आतमध्ये मसाला वगैरे घातला होता. आणि रस्सा थोडासा तिखट आहे आणि हे थोडंसं कमी तिखट आहे. तर अशा प्रकारे आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. हे बघा. तर अशा प्रकारे आपलं हे चिकन मालवणी चिकनचा रस्सा, कांदा लिंबू आणि त्याच्यासोबत हे कोंबडी वडे तयार आहे.